अरे मनीषा, मनीषा, आई लवकर ये, लवकर ये आई, मनीषा पडली, लवकर ये. संदीप, मनीषा, मनीषा उठ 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 मनीषा उठ. आई आली काय? आई दादा आवाज देऊन आला तुले, देऊ दे दादाले, तेवढेच कामात बायकोच्या पुढे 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 करायचे, म्हणून तर मी इकडे येऊन बसली. का बाई रोज दादा असंच करते काय मग? वहिनीला कामं करू लागते काय? हाव ते काही सांगायची गोष्ट होय. आई आली नाही काय? थांबा थांबा संदीप थांबा. मनीषा पाहिजे पाहिजे, आरा आरा आरामात ये, आरामात ये. चला चला तुम्ही पुढे. आई पाहि ना गंमत, तुला समजून नाही राहिले काय? मनीषा केवढी पडली, किती आवाज दिले तुला मी, आणि तुम्ही माहिले की मस्त गप्पा गोष्टी रंगेला. उठत जाऊन सरक लवकर, मनीषाला झोपू दे. एवढा नको बायकोच्या आहारी जाऊ तू, प्रेमानं सांग ना आम्हाला. बायकोने मोठ्या प्रेमानं बोलतो आणि आमच्याशी ठसन्न बोलतो. ये ये मनीषा. पाहिलं शिवानी, माया भाऊ माया भाऊ काही तुला भाऊ राहिला नाही आता, गेला तो बायकोच्या आरे. आई तसं नका बोलू ना आई. मनीषा तिला बोलू दे मायले केली काही बी, तू टेन्शन नको घेऊ, पलंगावर होय तू. थांब थांब मनीषा थांब, मी तुला बसून देतो थांब. हा तिला बसून दे, झोपून दे. चल शिवानी, फोन घे शिवानी, राहिला स्वयंपाक करायचा. मला माहित आहे ना तिची हेच कलाकारी होय, कामाने करायला लागले पाहिजे म्हणून. आई मग बाबा काही म्हणत नाहीत का हो आई? ते बाबाची हिंमत होईन काय म्हणाले, कमाईचा पोरगा आहे ना, घर चालवते, पैसा देते, काय बोलतील त्याले? आई मग तू बी नको बोलू. शिवानी माझ्या नाही पावलं जात असं. पाय आता करतो का स्वयंपाक तू? आई चल मी स्वयंपाक करतो. आई माझं लग्न राहिलं अजून, तुमचं म्हातारपण राहिलं, तू आतापासून अशी वागली दादासोबत, तुम्हाला अलग काढून देईन मग तो तो बी अलग निघून जाईल. मग काय करसान तुम्ही दोघं जण? तू म्हणते ना माझ्या लग्नाला खर्च येते म्हणून, मग कुठून असे मोठे पैसे? हा शिवानी बरोबर आहे तू, चल आपण माईले की म्हणून स्वयंपाक करू. मनीषा आता रडून कोण राहिली तू? संदीप मला एवढा चांगला नवरा भेटला, एवढी काळजी घेणारा माई, म्हणून मला रडून राहिला संदीप. काही काळजी नको करतो, मी डॉक्टरला फोन करतो, डॉक्टरला बोलावतो घरी. नाही नाही संदीप, आता डॉक्टरला नाही बोलावलं तर चालते, थोडासा पायाला त्रास आहे फक्त, हाताला आहे. नाही मनीषा आताच काळजी घेतलेली बरी, पुढे पुढे जास्त त्रास होते मग. मी आताच डॉक्टरला फोन करतो. फोन कुठे ठेवला मी काय? थांब मी मोबाईल आणतो. बापरे पप्पू तर होता तर जीव घ्यायच्या मागा लागला होता. संदीप आहे किती मस्त पोरगा आहे. चला आता सरांनी ऑफिसमध्ये बोलावलं, ऑफिसमध्ये जाऊन येतो. रिंकू कुठे चालली रिंकू? रिंकू बाळाला झोपून तू कुठे निघाली? तुला माहित आहे ना त्याशिवाय तू पाच मिनिटं राहत नाही म्हणून. आई मी जिंदगीभर त्याला घेऊन बसू शकत नाही आई, मला कामही करावं लागतात, शिक्षण शिकायला आई मी अडाणी भैया नाही आहो मी. तुम्ही या ना घरी, तुम्ही वागू शकता त्याला आता. बस सहा महिने झाले की बाहेर ड्युट्या करतात, मी पण ड्युटी करायला निघतो. घरघुशी घरघुशीपणा मला अजिबात आवडत नाही आई. येतो मी ऑफिसमधून.
अक्कल नाही का इले? सहा महिन्याचं लेकरू टाकून म्हणते मी नोकरी करतो, एवढी आवश्यकता आहे का इले? आता फक्त मनीषला घरी येऊ दे, तिच्या आईलेच फोन करायला लावतो मी. मला कामं कर, लेकरू सांभाळ. वा रे बा पोरगी, पोराची बी काळजी नाही, नाही नवऱ्याची, सासू सासऱ्याची, तर स्वतःच्या औलादची. घे पाय उठला का नाही झोपेतून. रिंकू रिंकू आली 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 रे बाळा. देवा काय करा या सुनीचं माय. मनीषा साखर पाणी आणू काय करून तुले? नाही नाही संदीप, काही त्रास नका घेऊ, डॉक्टर नाही आले अजून. आई मनीषासाठी साखर पाणी कर बरं थोडंसं. हा बापा करतो करतो संदीप. थांब मनीषा, आईला सांगितलं मी तुला साखर पाणी करायसाठी, थोडीशी एनर्जी येते. मनीषा काहीच काळजी करू नको तू. शांताबाई थांब ना शांताबाई.
मावी कोण आहे व?
कोण आलं आई? कोण आहे आई?
थांब, मला आता सविता येऊन राहिली. मला आवाज आलता रस्त्यानं, पण मी काही थांबली नाही. म्हणजे तू वाटताय तशी सविता.
काय होय शांताबाई, किती आवाज देऊन राहिली मी? चलली भर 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 मागाई पाहत नाही पलटून.
सविता मला दिसलीच नाही तू, आता मला तो आवाज आला. सांग, मी थांबली नसते काय मी? बरं जाऊ दे. बस सविता, काय म्हणत होती?
शांताबाई तू समजा शांताबाई माझ्या पोरीले, तिले म्हणा तो रिकामचट पोरगा आहे, त्याच्यासोबत अजिबात लग्न करायचं नाही. एक तर त्याले नोकरी लागू दे, थांब म्हणा तू, त्याचं घर दार सगळं पद्धतशीर कर, मग लग्न करून द्यायला तयार आहे शांताबाई मी. तू माझ्या पोरीला समजून सांग शांताबाई तेवढं.
ठीक आहे सविता, सांगतो मी त्या पोरीला. मलाही नाही पटलं सविता ते, मी तिला दोन गोष्टी सांगेन. काय कामाला जातं काय म्हणेन तू? स्वतःचं जीवन तर पाय बरोबर. सांगतो सविता, तू काही काळजी करू नको.
शांताबाई शांताबाई मला माझ्या मोठ्या बहीणसारखी शांताबाई आहेस तू, पहिल्यापासून पाहतो मी शांताबाई, कधी मी तुला दुखावत नाही शांताबाई, एवढं मग काम कर शांताबाई तू.
सविता तुला लढापडायची काहीच गरज नाही. कोणा दुखावलं नाही दुखावलं ते सगळं देवाला माहित आहे. तुला हा म्हटलं ना मी?
काही माझ्या हातून चुका झाली असते शांताबाई, माफ कर शांताबाई, माझ्या पोराच्या भविष्यासाठी शांताबाई तुला करावंच लागते.
सविता तुझी पोरगी काय माई पोरगी काय, काही काळजी करू नको तू. उद्याच भेटतो मी तिले आणि त्याला बी भेटतो गोल्याले.
जमलं जमलं शांताबाई, मला वाटलंच तू अशी करशील म्हणून शांताबाई, म्हणून मी कधी बी शांताबाई तुझ्या साथ धरतो. चल येतो मी. जमलं आता, माझ्या मनातलंच बोलली शांताबाई, आता मला काही काळजी नाही. आता सांगतो मी रोशनीच्या बाबाले बरोबर.
सविता काय झालं सविता, कोण उभी राहिली तू सारखी?
आई मी आईच्या घरी चालली, आईचा फोन आलता, बोलावलं मला, काम आहे म्हणे.
सविता सगळं ठीक आहे ना?
हा आई सगळं ठीक आहे, येतो मी.
सविता अशी अचानक कशी काय चालली काय मी? काहीतरी कलाकारी आहे वाटते तिच्या आईची. चल बरं बाई, जेवण करतो. सविता विचारलं ना जेवली काय तर, मला लय भूक लागली. कोणी जेव की नाही जेव, आता मी जेवतो. मंडळी पण शांताबाई तुमच्या नाराज आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत नाही, चॅनल सबस्क्राईब करत नाही. प्लीज असं करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, सोडून देऊ नका. शांताबाई तुमची साथ आहे हो.
शांताबाई तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ बनवते. चला तर मग देताना शांताबाईला साथ. मला माहित आहे माझ्या बहीण भाऊ मला साथ देतातच. चला मग आता जेवण करू आपण. तुम्ही पण या शांताबाईसोबत जेवण करायला. आता पहिले जेवतो बरं मी, मग पाहतो फोन कोणाचा आहे तर. खाता घेता चैन नाही माझीवाले. लवकर सांगा काय आहे तर, मला ड्युटीवर जायचं आहे.
बबली, मी महादेव काकाला भेटलो. महादेव काकाने सांगितलं तुले सगळ्यात मोठ्यात मोठ्या दुकानात लावून देतो म्हणे, पगारही चांगला भेटेन. बबली आता जमलं?
कपडे विकायसाठी दुकानात शिक्षण शिकले ना तुम्ही? काय केलं शिक्षणाचं मग?
आता ते जाऊ दे ना बबली, तू सांगितलं ना मी दुकानात लागतो म्हणून.
लागल्यावर सांगा मला. आई येतो मी. वा रे वा माणूस माणूस अशाले म्हणून तर रिंकू टिकली नाही. काय टिकून अशाच्या हाताखाली.
बबली आता राग सोडून दे, दे ना मला वाळून दे ना पहिले. तू तर ड्युटीवर चालली, किती वेळचं म्हटलं ताट वाळून दे, ताट वाळून दे.
आहे ना तुमची आई, मागा ना ताट वाढून दे. तशी माणसाची लायकी पाहिजे, बायकोनं सगळं केलं पाहिजे. त्याचं तर राहा लागते बंटी. बंटी काय झालं? अजून तमाशे सुरू केले काय?
आई तुला तर माझे तमाशेच वाटतात कधी बी. मी बबलीला समजून सांगून राहिलो. महादेव काका भेटले, त्याने सांगितलं मोठ्या दुकानात लावून देतो. मी म्हटलं असं बबली सांगतो, बबली खुश होऊन जाईन.
लागल्यावर सांगतो तू. असं तर म्हणून तुला किती दिवस झाले?
ताट वाढतो, आता चाललो मी. वाढ लवकर ताट वाढ. आई बायको असून मला बबलीन ताटणी वाढला ही लक्षात ठेवतो तू.
काय लक्षात ठेवतो बंटी? अक्कल नाही तुले? बायको कमावते आणि नवरा घर बैठे, काय तुला ताट वाढीन ते?
आई बबलीचंही पाहिलं, तू हे बी पाहिलं. आई पहिले लग्नाच्या ताटापाशी बसस, तेलाचं बुटलं बुटलं भरून तेल ठेवस आई. आता विचारत सुद्धा नाही तू भाजीवर तेल पाहिजे काय. काय सांगतो मला? सगळं समजलं आई मला. कमाईचा माणूस बिन कमाईचा माणूस आता सांगायची गरज नाही आई. वाट आठवाड आई मला, जे असलं ते काम करायला तयार आहो मी. तुमचा अपमान सहन करायला नाही आम्ही आता. वाढ लवकर ताटवाड. वहिनी कुठे गेल्या वहिनी? पप्पू मजा आली ना काय? आपण कसं गेलो होतं रक्षाबंधनसाठी हॉटेलमध्ये, तुम्ही भाजी उशीच टाकून दिली पप्पू. सुलोचना अजून आलता का शांताराम मग? नाही आई, त्याच्यानंतर नाही आली काही. काऊन? तुम्ही म्हटलं ना यावर्षी राखी बांधत नाही म्हणून. आई असं करू नको तू, तू आज चल माझ्यासोबत शांताराम मामाच्या घरी राखी बांधायसाठी. पप्पू तू नको येऊ, मी पण काय येतं.
शकुनाबाई आहे की घरी? शकुनाबाई अरे वा, परिवारच घरी आहे. पप्पू
काय झालं सविताबाई? बापा आज तर तुमचे पाय लागले आमच्या घराले.
ऐकलं बाई, पप्पू मोठा बिझनेस टाकून राहिला. हो रे पप्पू.
सविताबाई, तुला कोणा सांगितलं?
विचारा त्या पोराले, ते पोर काय घरीच आहे का रे पप्पू? आईला माहित नाही का अजून?
हो रे पप्पू, तू काय टाकू राहिला? मोठा बिझनेस काय रे? आई, मोठे धान्याचा अळत टाकू राहिलो आई मी. तू काही काळजी करू नको आता. तुझ्या पप्पू एक दिवस पप्पू शेठ बनीन. बाय बाई, सविताबाईच्या खुशखबरी माहीत पडली मला. चांगला आहे, चांगला आहे. सविताबाई, तू काय म्हणत होती सांग ना.
काही नाही पप्पू, काम आहे त्यासोबत. चक्कर मारतो बरं घराकडे माय.
ठीक आहे सविता काकू, दुपारी येतो.
तिच्यासमोर काय करतो सांगून? शकुनाबाई तर मान तर हरामबाई आहे. सांगून देईन पोराले इथं काम ऐकू नको म्हणून.
आई, आयडिया पसंत आली माई. हा पप्पू, एक दिवस एवढा मोठा माणूस बन की लोक तुला धुरतील. पंगी आई, सात कोणाची आहे? सुलोचनाची. एक दिवस पप्पूले पप्पू शेठ बनवीनच, नाही तर या नावाची सुलोचना नका समजा तुम्ही.
काय होय माय, शांताबाई अजून नाही आली?
आई, त्या बाई बंद करून टाकली का कामावरची?
हा श्याम, बंद करून टाकली. झाला त्या बायकोचा बेडरेस आता. आता जेवढं काम केलं तेवढं चांगलं आहे श्याम.
आई, तिला त्रास येईन बरं आई, अजून दवाखाना करावा लागेल, अजून पैसा खर्च.
श्याम, काहीच होत नाही, काही काळजी करू नको तू. चला मिरू मिरू करायला बायकोच्या पुढे पुढे. सविता, काय झालं सविता? मला वावरातून बोलावलं ते. रोशनीचे बाबा आले तुम्ही? अरे मी शांताबाईच्या घरी गेलती ना, शांताबाईला सांगितलं मी, हिले रोशनी समजून सांग म्हटलं. तुला वाटते का सविता ते त्याच्यासोबत लग्न नाही करणार म्हणून दुसऱ्या पोरासोबत लग्न करीन काय ते तू ठरवलेलं आहे? नाही, तसं नाही म्हणत नाही मी रोशनीचे बाबा, मला बी माहीत आहे. मग मी म्हटलं शांताबाईले तिला समजून सांग, त्याने काही ना काही नोकरी लागू दे आणि त्याने अक्कल आली पाहिजे. लोकांच्या लेकी पहिले फसवायच्या पहिले स्वतःच्या पायावर उभं राहावा म्हणून. तुम्हाला सांगतो रोशनीचे बाबा, त्याने नोकरी लागल्याशिवाय मी माझ्या रोशनीचं लग्न लावू देणार नाही त्याच्यासोबत, लक्षात ठेवा तुम्ही. सविता, मी तर हरलो, मी काय करू सांग? नाही रोशनीचे बाबा, हार माना नाही लागत. याने सांगायचं काय कमी करून खाऊ घालशील तू, काय कुवत आहे तू? त्याने दोन गोष्टी बोलतोच मी, मला दिसू द्या फक्त. रोशनीचे बाबा, एक काम करा नाही तो आपण चला त्याच्या घरी, कोणाला सांगू नये आपण. चलता काय? चल चल सविता चल, मला बी त्याला पायाचा एकदा त्याच्यासंग बोलायचं आहे. सांगू नको कोणाला, चल चल.
सविता, रोशनी, कोण आहे हो घरी?
अरे शांता काकू, आता आई होती, बाबा यायला ते बाहेरून, कुठे गेली काय माहित?
श्याम, मला माहिती आहे कुठे गेली तुमच्या आई बाबा तर.
कुठे गेली गुड्डी? तू तर घरात होती.
नाही श्याम, मी बाहेर येऊन राहिली ती दारातूनच माझ्या गोष्टी ऐकल्या. तुमची आई म्हणे रोशनीने कोणता पोरगा पाहिला ना त्याच्या घरी चला म्हणे. दोघे जण त्याला बोलायला गेले.
पाय सविता अशी करते, मी कामं टाकून आली. पाय.
नाही काकू, रोशनी काही म्हणू पण मी नाही मान्य होणार. आई बाबाले कुठेही जाऊ दे. तुम्ही सांगा काकू, मी चुकीचं करतो काय?
पाय श्याम, आता त्या घरचा प्रश्न आहे, मी काय बोलू शकतो? चल येतो मी. पाणी चटली मला बोलावते आणि स्वतःच पाहिजे.
शा, तुम्हाला वाटते काय तुमची बहीण तुमच्या म्हटलं ऐकीन म्हणून?
ऐकाच लागेन तिले. गुड्डी, तू टेन्शन नको घेऊ, मी आव ना.
शिवानी, संदीप, चल या रे, ताटा वाढतो, जेवण घ्या करून. आई, पहिले एक ताटा मनीषासाठी. मनीषाली मी जेवण करायला लावतो पहिले. आई वाढ बरं लवकर. इथंच बोलाव ना मनीषाले, तिथे घेऊन जातं काय? नाही आई, तिला त्रास होते. तू ताट वाढ फक्त, मी पाहतो मग. चला बायकोची सेवा करायला. बायकोनं करा नवऱ्याची सेवा, आता हा बायकोची सेवा करते. मनीषा आहे का घरी? मनीषा, शांता काकू आहे वाटते. हा हा, या या शांता काकू या.
मनीषा, काय झालं मनीषा? तब्येत नाही काय बरी?
शांता काकू, पडलीच मी सकाळी, चक्कर आला की काय आला तर.
माहिती दवाखान्यात नाही गेली का मग? कुठे गेला मनीष, तुझी सासू?
तसं काही नाही शांता काकू, संदीपनं डॉक्टरला फोन केला, आता डॉक्टर साहेब येऊनच राहिले असतील.
काय नाही होत मनीषा. जेवण नव्हतं केलं का रात्री?
केलं होतं ना काकू, मला माहिती मी कशी पडली तर. मनीषा उ अरे शांता काकू.
बापरे, संदीप नवरा असा संदीप सारखा. दे दे दे.
संदीप, तुम्हीच काय आणलं ताट? मी आली असते तिकडे जेवण करायला. घे ना बापा, आता माया पोरगा तुझी सेवा करते तर मायले तर कधी पाणी नशीन दिलं. shantabai आता आली काय? पहिले जेवण कर बरं मनीषा तू, मग इंजेक्शन देईन डॉक्टर. अजून त्या अंगात मग सहनशक्ती कमी होते.
पण घे मंडळी, नवरा कशी बायकोची सेवा करते अशी करावंच लागते बरं. ते बिचारी आपली रात्रंदिवस करते, तिच्या दुखात केली तर काय आहे, तिचं मन शांत होते. चल गंगूबाई, तिथे बसू आपण, करू दे गेले दोघे जेवण, काम आहे त्यासोबत.
चल चल shantabai. मनीषा घे ताट घे, कर जेवण कर, वरच बस. शांता काकू काय म्हणते काय मी माझ्या सासूले.